शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्य शासनाच्या याचिकावर राज्यातील शिक्षकांना मोठा धक्का देणारा सुप्रीम कोर्टाचा निकाल. सेवेत कायम राहण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी शिक्षकांनी पात्रता परीक्षा टी ई टी परीक्षा देणे व उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिला. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी परीक्षा देणे बंधनकारक आहे का, असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र, तामिळनाडूसह काही राज्यांनी दाखल केलेल्या याचिकावर सुप्रीम कोर्टाकडून हा निकाल देण्यात आला आहे. शिक्षक पात्रता चाचणी उत्तीर्ण करणं आता शिक्षकासाठी बंधनकारक आहे. टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असेल तरच शिक्षकांना सेवेत कायम ठेवता येईल किंवा त्यांना पदोन्नती मिळेल. निवृत्तीला फक्त पाच वर्षे शिल्लक राहिलेल्या शिक्षकांनाच टी ई टीमधून सूट दिली जाईल. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे की ज्यांची सेवानिवृत्ती पाच वर्षावर आली ते कोणत्याही टी ई टीशिवाय त्यांचा सेवाकाळ पूर्ण करू शकतील. मात्र पाच वर्षापेक्षा अधिक सेवा बाकी असलेल्यांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर ते टी ई टी उत्तीर्ण झाले नाही तर त्यांना नोकरी सोडावी लागेल किंवा स्वेच्छानिवृत्ती घेऊन टर्मिनल बेनिफिट्स घ्यावे लागतील, असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषदेनं दोन हजार दहामध्ये पहिली ते आठवीपर्यंत शिकवण्यासाठी किमान योग्यता निश्चित केली होती. त्यानंतरच टी ई टीला शिक्षक भरतीसाठी बंधनकारक केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता टी ई टीची अट बंधनकारक केली जाणार आहे. महाराष्ट्र, तामिळनाडूसह वेगवेगळ्या राज्यातून टी ई टी संदर्भात याचिका दाखल झाल्या होत्या. या याचिकामध्ये टी ई टी उत्तीर्ण नसेल तरी शिक्षक म्हणून कायम राहावे का आणि पदोन्नती मिळावी का, असे प्रश्न उपस्थित केले होते. सर्वोच्च न्यायालयाने यावर सुनावणी करताना टी ई टी बंधनकारक केलेली आहे. अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थातील शिक्षकासाठी टी ई टी परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? त्यामुळे या शिक्षण संस्थांच्या हक्कावर काही परिणाम होणार आहे का, याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आल्याचेही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निकालामुळे आता टी ई टी परीक्षा न दिलेल्या व उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना या बाबीचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे, अन्यथा त्यांना त्यांची नोकरी गमवावी लागणार आहे. राज्यात टी ई टी परीक्षा न दिलेले पाच वर्षापेक्षा अधिक सेवा असलेले शिक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणात असून राज्यातील या शिक्षकांची नाराजी राज्य शासन ओढवून घेणार का, याकडे राज्यातील शिक्षणप्रेमींचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.